260च्या प्रस्तावाला समर्थन करायला मी उभा आहे. सभापती महोदय, 2 महिन्यापूर्वी जगातली एक प्रतितयश रिसर्च इन्स्टिट्यूटनी एखादं सरकार, एखादी सत्ता ही कशी असावी आणि त्याचा परिणाम कसा असतो या संबंधातला एक रिसर्च केला आणि त्याचा निचोड काढताना त्यांनी एक उल्लेख केला की emphasize good governance through a combination of ethical leadership, efficient administration आणि फोकस पब्लिक वेलफेअर. या रिसर्चचा निचोड ज्यावेळेस आपण बघतो त्यावेळेस आपल्याला लक्षात येतं की कौटिल्यानी आणि चाणक्यानी याचा उल्लेख केला होता की चारित्र्यवान नेतृत्व, क्षमतावान प्रशासन आणि जनकल्याणाचा ध्यास. सभापती महोदय, आदरणीय नरेंद्रभाई मोदीजींनी सुद्धा 21 एप्रिल 2025ला एक मंत्र दिला, नागरिक देवो भव. महाराष्ट्रामध्ये ज्या प्रकारचं शासन आणि प्रशासन महाराष्ट्राची 12.5 कोटी जनता बघते आहे आणि ज्या प्रकारची स्पंदनं 12.5 कोटी जनतेची आहे, ती स्पंदनं आज सभागृहामध्ये महाराष्ट्राच्या या सर्वोच्च आपल्याला सगळ्यांना लक्षात येत आहे. किती प्रयत्न करतात आहे विरोधक, भरपूर प्रयत्न करतात आहे, पण सूरच गवसत नाही आहे. याला एकमात्र कुठलं कारण असेल तर हे शासन सामान्यांचं आहे, हे जनकल्याणाचं शासन आहे आणि त्याची प्रचिती आत्ता या क्षणी, आत्ता जी वारी चालू आहे त्याच्यामध्ये दिसते. सभापती महोदय, चौफेर विकासाचा रथ हा पूर्ण Maharashtra पाहतोय. चौफेर समाजातल्या लोकांचा विश्वास हा Maharashtra पाहतोय. पण मी आज 260च्या अन्वये सगळ्या क्षेत्रावर बोलणार नाही, फार कमी क्षेत्रावर बोलणार आहे सभापती महोदय.
महोदय, 750 वर्षाची वारीची परंपरा आहे. या वारीच्या परंपरेचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य कुठलं असेल तर काळाच्या अनुरूप त्या त्यावेळेसच्या राज्यकर्त्यांनी घेतलेल्या सुविधांचा विचार आहे. पण सगळ्यात जास्त आनंदाची गोष्ट कुठली असेल सभापती महोदय, तर या जाणत्या सरकारनी वारीचा जेवढा विचार यावेळेस केला त्याच्या अगोदर कुठल्याच सरकारने केला नाही. आमच्या वारीमध्ये गावातला माणूस जातो, गोर गरीब दीन दलित शोषित पीडित तळागाळातला शेवटचा माणूस जातो. त्यामुळे विचार करताना गाव ते पंढरपूर अशी विशेष बससेवा सुरू केली. 5200च्या वर बसेसची उपलब्धता झाली. आणि काय कल्पना आणली, 40 वारकरी जर एकत्र आलेत तर त्या वारकऱ्यांसाठी अशा प्रकारची बससेवा सुरू झाली. गावापासून तर पंढरपूरला थेट जेव्हा बस जायला लागली तेव्हा सामान्य वारकऱ्याला एक सुविधा उपलब्ध झाली. सभापती महोदय, केवळ एवढाच विचार या जाणत्या सरकारने नाही केला. 12 तपासणी नाके उभे केले, 200 सुरक्षा कर्मचारी उभे केले, 36 वाहतूक नियंत्रक उभे केले, काही मार्गावर GPS tracking उभं केलं, SMSच्या द्वारा बससेवा सुरू केली आणि सगळ्यात महत्त्वाचं QR कोडच्या द्वारे तिकीट सुविधा सुरू केली. सभापती महोदय, वारकरी वाहनांसाठी टोल सवलत सुरू केली. या सरकारने काही वर्षापूर्वी निर्णय केला 75 वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना फ्री सवलत. त्याचा परिणाम सभापती महोदय, आम्ही चौथ्या पिढीचे वारकरी आहोत. आपण जर पंढरपूरला गेलात तर आपल्या लक्षात येईल की फार मोठ्या प्रमाणामध्ये ज्यांची परिस्थिती नव्हती पण पिढ्यानपिढ्या वारी होती, वारी पायी चालू शकत नव्हते, अशा सगळ्या माझ्या गोरगरीब वारकऱ्यांसाठी 75 वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना जी सुविधा एसटीने दिली त्यामुळे आज वारी करता येऊ शकते. 50% महिलांना जी सुविधा मिळाली, वारीमध्ये महिलांची संख्या पहिलेपासूनच होती पण ती संख्या पण आता वाढलेली आपल्याला लक्षात येईल. आत्ता काही दिवसापूर्वी सभापती महोदय एक सोशल मीडियावरती व्हिडिओ व्हायरल झाला. 75 वर्षावरती नागरिक आणि काही महिला एकत्र येऊन आनंदाचे डोही आनंद तरंग असा अभंग गातात आहेत. सभापती महोदय, हे सरकार केवळ वारीमधल्या लोकांना बसची सुविधाच देण्यासाठी नाही, तर केंद्र सरकारच्या माध्यमातून राज्य सरकारने पुढाकार घेऊन पालखी मार्गाची सुधारणा केली. देहू ते पंढरपूर, आळंदी ते पंढरपूर अशा कित्येक ठिकाणच्या पालख्या व्यवस्थित याव्या याचा विचार करण्यात आला. आपल्याला आठवत आहे सभापती महोदय, 4 वर्षापूर्वी पुण्यामध्ये एक प्रदर्शनी झाली होती, ज्यामध्ये पायाला भेगा पडलेल्या असंख्य वारकऱ्यांचे फोटो एका प्रदर्शनीमध्ये लावले होते. इतकं संवेदनशील सरकार, या सरकारने या सगळ्या गोष्टीचा विचार केला आणि विठ्ठल रुक्मिणी वारकरी विमा योजना आणली, त्यांच्या सुरक्षेचा विचार केला. सभापती महोदय, माझा वारकरी हा सामान्य घरातला वारकरी आहे, त्यांच्या टाळ, मृदुंग आणि विणाचा अनुदानाचा विचार केला आणि पूर्ण वारीचा सर्वंकष विचार केला पाहिजे. छोट्या छोट्या गोष्टींचा काय परिणाम होऊ शकतो याचा विचार केला पाहिजे. यासाठी म्हणून मुख्यमंत्री वारकरी महामंडळ निर्माण करण्यात आलं. सभापती महोदय, प्रतिदिंडी सानुग्रह अनुदान 20,000चा ही एक सेवा वारकऱ्यांच्या चरणी अर्पण करण्यात आली. माझा विरोधकांना तर आव्हान आहे की एक वेळा केव्हा तरी या वारीमध्ये जा, बघा दिंडी प्रमुखांना, चर्चा करा त्यांच्याशी, त्यांच्या लक्षात येईल की मायबाप सरकारबद्दलचं काय मत त्या लोकांमध्ये आहे. सभापती महोदय, यावेळेसच्या वारींनी तर इतिहास घडवला आहे. मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून आणि आरोग्य विभागाच्या माध्यमातून यावेळेस एक फिरतं आरोग्य पथक निर्माण करण्यात आलं आहे. मुख्यमंत्री सहाय्यता निधीच्या माध्यमातून एक चरण सेवा नावाची एक फार मोठी सेवा या वारीमध्ये सुरू झाली आहे. मी आरोग्यमंत्र्यांचं अत्यंत मनापासून अभिनंदन करीन की 22 ICU रुग्णवाहिका, 300 सामान्य रुग्णवाहिका आणि वारीचं कल्चर, वारीची संस्कृती आणि वारीची स्थिती डोळ्यासमोर ठेवून सायकल आणि बाईकची रुग्णवाहिका अशी उपलब्धता वारीमध्ये माननीय आरोग्यमंत्र्यांनी उपलब्ध करून दिली. मी त्यांचा मनापासून आभारी आहे. सभापती महोदय, खरं पाहिलं तर आज अनिल परब साहेब सभागृहामध्ये हवे होते. परवाच्या दिवशी त्यांनी सभागृहामध्ये एक उल्लेख केला की वारीवर कोयता गँगचा हल्ला झाला आणि पवित्र वारीत हैदोस. सभापती महोदय, मी ज्याचा सुरुवातीला उल्लेख केला की असे कित्येक नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न विरोधी पक्ष करतोय. त्या दिवशी सकाळी सभापती महोदय मी वर्तमानपत्र वाचत होतो. मी लोकमत वाचलं, Maharashtra टाइम्स वाचला, लोकसत्ता वाचली, सगळे पेपर वाचून आलेत आणि आटपत असताना मला माझ्या PAनी फोन केला की साहेब, एका वर्तमानपत्रामध्ये बॅनर लाईन आली आहे, पंढरपूर वारीत कोयत्या गँगचा हल्ला आणि पवित्र वारीत गुंडांचा हैदोस. सभापती महोदय, मी अस्वस्थ झालो. माझ्याकडे चौथी पिढी वारी आहे.
त्याला म्हटलं तो पेपर ताबडतोब घेऊन ये. पेपर आणला. मी विचार करतो की सर्वांगीण औद्योगिक धोरण लोकसत्तेने बॅनर लाईन बनवली, त्यांनी आर्थिक शिस्तीचं वाऱ्यावरची बॅनर लाईन बनवली, विद्यार्थ्यांची हित पाहून निर्णय सकाळनी बॅनर लाईन केली होती, दबावापुढे झुकणार नाही लोकमतनी बॅनर लाईन केली होती, 11वी परिषद गोंधळ मटनी बॅनर लाईन केली होती. मी विचार करत राहिलो की कुठेच बातमी नाही. मी सगळे चॅनल 15 मिनिटांमध्ये लावले, कुठे त्याचा उल्लेख सुद्धा नाही. आणि अचानक एक माझ्या PAनी पेपर आणला की पंढरपूरच्या वारीत कोयता गँगचा हल्ला. जी घटना माननीय अनिल परब साहेबांनी सांगितली, ज्याचा उल्लेख सामनामध्ये केला, ती घटना चुकीची नव्हती, ती घटना बरोबर होती. त्या घटनेचा उल्लेख केला, त्याचा निषेधच केला पाहिजे सभापती महोदय. पण ज्या पद्धतीचा नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला, महाराष्ट्राच्या सामान्य वारकऱ्यांनी तो उधळून लावला. सभापती महोदय, मी त्या दिवशी विचार केला, माऊलीची पालखी कुठे तर नातेपोतेला, तुकोबारायांची पालखी कुठे सराटीला, सोपान काकाची पालखी कुठे सावंगीला, मुक्ताईची शेंद्राला, गजानन महाराजची सोलापूरला. मी सगळ्या पालख्यांना विचारपूस केलं, कुठे त्याची चर्चा नाही. सभापती महोदय, मी विरोधी पक्षाच्या लोकांना सांगू इच्छितो, तुम्ही असे कुठलेही नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न करा, महाराष्ट्राचा सामान्य शेतकरी आणि सामान्य वारकऱ्यांना तुमची याच्या पाठीमागची भूमिका माहिती आहे. सभापती महोदय, आम्ही सगळे वारकरी गळ्यामध्ये जो टाळ घालतो अर्धा अर्धा किलोचा, ते केवळ टाळ कुटण्यासाठी घालत नाही. आम्ही तुकोबा रायांच्या विचाराचे वंशज आहोत. भले तरी देऊ कासेची लंगोटी, नाठाळ्यांच्या माती हाणू काठी, हा आमचा संस्कार आहे. असे कित्येक कोयता गँग या वारीमध्ये आले तर आडवे पाडू, आणि असे कित्येक प्रयोग जर विरोधी पक्षांनी केले तर महाराष्ट्राच्या सामान्य वारकऱ्याची कल्पना आहे. सभापती महोदय, मी एक गोष्टीचा आवर्जून उल्लेख करीन. आमच्या विदर्भाचे संत तुकडोजी महाराज म्हणायचे, सत्ता कायदा ध्वजावरी श्रद्धा, प्रचारेची निर्माण होई सदा, त्यावेळा नुसते भय सर्वदा नियमयुक्त न ठेवी, उलट राज भयादी नसून लोकात प्रचार होता पूर्ण, आल साक्षीने वागती जन उत्तम हाही अनुभव. सभापती महोदय, मी आवर्जून उल्लेख करीन की सरकारच्या चाललेल्या अशा चांगल्या गोष्टींना जर नीट समाजामध्ये कम्युनिकेट केलं तर त्याचा परिणाम काय होतो ते आमचे चंद्रशेखर बावनकुळे साहेबांच्या महसूल विभागाने केलेल्या प्रयोगामधून आहे. राष्ट्रसंतांनी ज्याचा उल्लेख केला. सभापती महोदय, एक तरुण मुलगा कराडच्या माझ्या प्रवासामध्ये मला भेटला आणि तो मला असं म्हणाला की शैक्षणिक प्रमाणपत्रामध्ये मुद्रांक शुल्क 500 रुपयाची स्टॅम्प पेपरची सक्ती रद्द करण्याचा तुम्ही जो निर्णय केला त्यासाठी तुम्ही महसूल मंत्र्याचं अभिनंदन करा. मी त्याला विचारलं, तुला हे कळलं कुठून? तर तो असं म्हणाला की महसूल विभागाने त्रैमासिक महसूल पत्रामध्ये एक नवा प्रयोग चालू केला आहे.
हे महसूल पत्र 3 महिन्यांनी निघणार आणि त्यातनं महसूल विभागातले जनकल्याणकारी निर्णय समाजामध्ये पोहोचवण्याचा एक फार चांगला निर्णय या सरकारने घेतला आहे. सभापती महोदय, छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर अभियान, सामान्य माणसाचे प्रश्न सोडवणारे सामान्य प्रश्न, असा अतिशय चांगला प्रयोग या सरकारने सभापती महोदय केलाय. जिवंत सातबारा मोहीम मयत खासदार खातेदारांच्या 5 लाख उतार्यांवर वारस नोंदणी केली. सभापतीमध्ये मी गावखेड्यात नेतो, मला याची कल्पना आहे, वर्षानुवर्ष 2-2 3-3 पिढ्या लढतात आहेत पण यश मिळत नव्हतं. पण महसूल विभागाने हा निर्णय केला की मयत खातेदारांची उतार्यावर नोंदणी करण्यात यावी. सभापती महोदय, सगळ्या रस्त्यांची चर्चा होते नेहमी, कारण विकास म्हटलं म्हणजे शहरातले रस्ते, ग्रामीणचे पण रस्ते, पण शेत पाणंद रस्त्यावरील अतिक्रमण हटवण्याचा अतिशय कल्पक प्रयोग आणि कल्पक निर्णय हा सरकारने घेतला. आणि सगळ्यात महत्त्वाची कुठली गोष्ट असेल तर आम्हाला नेहमी याची जाणीव व्हायची की सभापती महोदय, गावामध्ये असा प्रयत्न जर कोणी केला तर पोलीस बंदोबस्त मिळण्याचा फार अडचण यायची, पण मोफत पोलीस बंदोबस्ताचा निर्णय सुद्धा सभापतीमध्ये या सरकारने घेतला. शेतरस्त्यावरची सातबाराची नोंद हा एक ट्रान्सफॉर्मेशन करणारा एक निर्णय आहे. सभापती महोदय, ड्रोनच्या माध्यमातून खाणींच्या पाहण्याचा निर्णय केला. जन्ममृत्यूच्या बोगस प्रमाणपत्राच्या वितरणाला चाप बसण्यासाठी त्याचं एक अभियान करण्यात आलं. सभापती महोदय, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट कुठली असेल तर जेव्हा एखाद्या राज्याचा विचार केला जातो तेव्हा त्या राज्यातल्या सामान्य माणसाचा विचार करावा लागतो, गोरगरीब दीन दलितांचा विचार करावा लागतो आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याला कल्याणकारी राज्य म्हणायचे. सभापती महोदय, भीक मागण्याचं प्रमाण कमी व्हावं, भिक्षागृहातील व्यक्तीच्या पुनर्वसनासाठी 1964 पासून नियम बदलला नव्हता सभापती महोदय, याचा विचारच कोणी केला नव्हता, पण हे संवेदनशील सरकार आहे. सभापती महोदय, 1964 नंतर प्रथमच 5 रुपयातून 40 रुपयाचा निर्णय या सरकारने घेतला. सभापती महोदय, रस्त्यावर आपण प्रवास करतो, प्रामुख्याने महानगरांमध्ये कित्येक छोटी मुलं रस्त्यावर फिरताना दिसतात, पण एखाद्या पथक यायचं, त्या पथकांनी संवाद करायचा आणि त्याचा निर्णय घ्यायची अशी स्थिती होती. पण सभापती महोदय, रस्त्यावर राहणाऱ्या मुलांसाठी फिरत्या पथकाची नियमित स्वरूपातली योजना या सरकारने केली. त्यांचं शिक्षण, त्यांचं आरोग्य, त्यांची सुरक्षा याचा विचार केला. सभापती महोदय, खरं पाहिलं तर एखादं राज्य यशस्वी व्हायचं असेल तर त्या राज्यकर्त्याला अहंकार विरहित काम करावं लागतं. मी पुन्हा वारीचा उल्लेख करेल सभापती महोदय.
ही 750 वर्षाची वारी आहे आणि राज्यकर्ते याचा नेहमीच विचार करतात. पण नामदेवरावांनी म्हटलंय, आकल्प आयुष्य व्हावे तया कुळा हरीच्या दासा. पण त्याची अट सांगितली सभापती महोदय, अहंकाराचा वारा न लागो राज्यासा, माझी हा विष्णुदासा भाविकासी. सभापती महोदय, राज्य करताना हे राज्य व्हावे ही तो श्रींची इच्छा, हे छत्रपती शिवाजी महाराजांचा आम्हाला संस्कार होता. सभापती महोदय, अहंकार विरहित राज्य कसं चालवावं हे आमचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांपासून शिकावं. सभापती महोदय, वर्षानुवर्ष काँग्रेसनी राज्य केलं, पण का बाजूला गेलेत, का विरोधकांना सूर मिळत नाही, याचं एकमात्र कुठलं कारण असेल तर वर्षानुवर्ष उभा केलेलं अहंकाराचं राज्य. सभापती महोदय, या अहंकार विरहित राज्य चालवण्याचा जो संस्कार माननीय मुख्यमंत्री साहेबांकडे आहे, मी त्याचा छोटासा उल्लेख शेवटी करेन. आज या वारीमध्ये भर पावसामध्ये माझे वारकरी रेनकोट घालून फिरतात आहेत. सभापती महोदय, माझं विरोधकांना आव्हान आहे, त्यांनी जावं वारीमध्ये, त्यांनी बघावं यूट्यूब. असंख्य शेकडो लाखो शेतकरी सांगतात आहेत की आम्ही पावसामध्ये यावेळेस जे भिजत नाही आहोत ते माननीय मुख्यमंत्री साहेबांमुळे. एका वारकऱ्याचा व्हिडिओ मराठवाड्यातला साहेब यूट्यूबवर दिसतोय. तो असं म्हणतो की आम्हाला रेनकोट दिले मुख्यमंत्री साहेबांनी, पण घातलेल्या रेनकोटावर याचा कुठेच उल्लेख नाही. सभापती महोदय, अशा प्रकारचा एका अर्थाने कुठे प्रसिद्धी केली पाहिजे आणि कुठे सिद्धी केली पाहिजे याची जाणीव असलेला माझा मुख्यमंत्री आहे. सभापती महोदय, आज आदरणीय आरोग्यमंत्री महोदय इथे उपस्थित आहेत. माझी एक छोटीशी विनंती आरोग्यमंत्र्यांना आहे. मी बालगृहातनं बाहेर पडलेल्या 18 वर्षावरच्या अनाथांमध्ये काम करतो. माझे बालगृहातली मुलं जेव्हा 18 वर्षांतर बाहेर पडतात तेव्हा त्यांना वेगवेगळ्या प्रकारच्या सुविधा लागतात. 18 वर्षापर्यंत सभापती महोदय, त्याला सगळ्या सुविधा आहेत, कारण ते ज्युवेनाईल जस्टिस ॲक्टच्या अंतर्गत येतं. पण 18 वर्षांतर तो जेव्हा बाहेर पडतो तेव्हा त्याचं कोणीच नसतं. अशा वेळेस त्याच्या आरोग्याची चिंता या सरकारने करावी अशी माझी विनंती आहे. अशा प्रकारच्या अनाथ मुलांसाठी पूर्ण Maharashtra भर आरोग्याची सेवा निःशुल्क उपलब्ध करून देण्याचा निर्णय आदरणीय आरोग्यमंत्र्यांनी घ्यावा असं मी विनंती करतो. आणि या कल्याणकारी राज्यासाठी हे सरकार ज्या गतीने काम करताय त्या गतीला मी या 260च्या अंतर्गत समर्थन करतो आणि माझं बोलणं संपवतो. खूप खूप धन्यवाद.